सुगंधी वाटा. फुलांच्या दुनियेत मन राही दंग, जीवनावर चढलेले फुलांचेच रंग. सुगंध देता देता ओघळून जातं फूल, पुन्हा जन्म घेताना सुगंधी चाहूल. माझं मन रानावनात, पानाफुलात, वृक्षवल्लीत रमतं हे तुम्हाला चांगलंच ठाऊक आहे, हो की नाही? शीर्षकावरून, पहिल्या 2-3 ओळींवरून तुम्ही तर आता योग्य अंदाजही बांधायला शिकलात. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे असं तुकोबा रायांनी सांगितलेलंच आहे. तसा माझ्या अंगणात घरामागच्या बाजूस सगळ्या सोयऱ्यांचा मळा फुललेला आहे. घरात जी झाडं वेली लावली आहेत ना, त्या प्रत्येकाच्या जन्माच्या, बालपणीच्या, बहरण्याच्या, सुखदुःखाच्या कितीतरी नोंदी मी काळजात जपून ठेवल्यात. आज सुद्धा तुमच्यासाठी घेऊन आलीये माझ्या अंगणातील चमेली आणि चाफ्याची कथा. अहो कथा कसली, ही तर व्यथाच. आता व्यथा म्हटल्यावर वाचणं थांबवाल, कारण आता कुणाच्या व्यथा वाचण्या इतक्या संवेदन हृदयाची माणसं कमी झाली आहेत. कथा वाचली की रंजन होईल, पण कुणाची व्यथा वाचली तर आपली ही व्यथा कुणीतरी वाचेलच. इतिहास साक्षी आहे, आजवरच्या अनंत कथा व्यथेतूनच जन्माला आलेल्या आहेत. तर तुम्हाला दोन्हींपैकी काय समजायचे ते समजा, पण मला माहितीये कुठल्याही हिरव्यागार मनाला हे वाचायला आवडेल. चमेली, वेलीवर उमलणारं एक सुंदर नाजूक फूल. सायंकाळी उमलणाऱ्या चमेलीच्या गुलाबी कळ्या, आतील पाकळ्यांचा पांढरा रंग मनाला मोहून घेणारा, स्वतःकडं खेचून घेणारा मधुर गंध. फक्त गंधानी सुद्धा ओळख व्हावी अशी चमेलीची फुलं कुणालाही आवडावी. मलाही आवडतात चमेलीची फुलं. अशा सुगंधी फुलांनी आपलं अंगणही सुगंधी व्हावं असं मला वाटायचं. घर बांधताना खास झाडांसाठी तर अर्धी जागा मोकळी सोडलेली होती. म्हणूनच नवीन नवीन सोबती जोडत जायला मला आवडायचं. माझा नवा संसार आणि या वृक्षवल्लींची लहान लेकरांसारखी माझ्या संसारात लुडबुड मला सुखावून जायची. म्हणूनच एकदा चमेलीची फांदी आणली. घरामागच्या मोकळ्या जागेत ती लावली. पावसाळा असल्यानं ती लगेच रुजली, पालवली, उंच उंच गेली. पाहता पाहता चांगलीच बहरली. आभाळातलं चांदणं वेलीवर पसरल्याचा भास व्हायचा. घरभर चमेलीचा वास दरवळायचा. देवाचा गाभारा सुगंधित व्हायचा.
नुकतीच उमलू लागलेली चमेलीची फुलं तोडणं, फुलांचा गजरा करणं ही नवी कामं. अगदी वेळ जात असला तरी गजरा करण्यातला आनंद करणाराच जाणो. निर्जीव दोऱ्यालाही सुगंधी करणारी चमेली. हा गजरा केसात माळल्यावर उगीचच आपण सुंदर असल्याचा भास व्हायचा. साध्याशाच रूपाला खुलवणारी ही चमेली जणू माझी मेकअप आर्टिस्ट. शाळेत गजरा माळून गेल्यावर मैत्रिणी म्हणायच्या, छान दिसतीयस, पण घरचं काम असतं, ही अपडाऊनची दगदग आणि तुला बरा वेळ मिळतो ग गजरा करायला. आवडीसाठी सवड काढते, माझं उत्तर. मैत्रिणींनी केलेलं कौतुक एक सुखावणारी भावना. त्या एका वाक्यानं सारा क्षीण जायचा. थोडीशी सवड काढली की कधी कधी त्यांनाही हे गजऱ्याचं सुख मिळायचं. परत आपलं कौतुक. पण चमेलीच्या वासानं घरात साप येतात असं सासूबाई नेहमी म्हणायच्या. साप चमेलीच्या वेलीला विळखा घालून बसतो का कोणास ठाऊक, पण त्यांना सापाची फार भीती वाटायची. मी त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून चमेली लावली. त्यावेळी त्या शांत होत्या, पण जेव्हा वेलीवरती फुलं लागायला सुरुवात झाली तेव्हा त्या रात्रंदिवस ती वेली तोडून टाक असं एकच गाणं गाऊ लागल्या. मी हे काम करणार नाही म्हणून आपल्या पोराकडं ते सोपवून त्या निवांत झाल्या. एकदा म्हातारपण आलं की अशी जीवाची भीती वाटणं साहजिकच म्हणा. आपलं तरुण रक्त निडर, तमा न बाळगणारं, इकडं आड तिकडे विहीर अशी स्थिती झाली तरी त्यांच्या मुलानं ती वेली तोडली. कुणीतरी माझ्यावरच घाव घालतंय असं वाटलं. दुःख झालं, पण तिच्यासारखीच कितीतरी हिरवी बाळं त्यांना माझ्या प्रेमाची गरज होती. त्या बाळांना अंगणात आनंदानं डोलताना पाहून मन हिरवं झालं. काळ पुढं सरकत होता. ऊन सावलीचा खेळ सुरू होता. जीवनाची अखंड धारा वाहत होती. अंगणातली चमेली गेली आणि पाठोपाठ एका आजारानं घराला घरपण देणारी सासूही. घर आणि अंगण दरवळून टाकणाऱ्या या दोन्ही वेली बघता बघता काळाच्या उदरात गडप झाल्या. त्यावेळी मला स्वप्नातही आणि जागेपणीही साप दिसू लागले. साप, साप, माझ्या सुखाला विळखा घालणारे साप, डंख मारणारे साप. वाटलं वाटलं कुठून तरी अजून एखादी चमेलीची काडी आणली असती तर रुजली असती, पण गेलेली माणसं परत कशी आणता येतील? नवपण सोडून नुकतंच स्थिर होऊ पाहणाऱ्या मला हा अनपेक्षित घाव बसला. वरवर सारं सुरळीत दिसत असलं तरी आतून एकाकीपण आलं.
आई गेल्या, पण जणू जाता जाता मला अंकुरण्याचा आशीर्वाद देऊन गेल्या. शिवाय नोकरी होती म्हणून निदान शाळेतल्या विद्यार्थ्यांमध्ये मन रमायचं. प्रवासात बाहेरच्या निसर्गाचं दर्शन व्हायचं. तेवढा एक आशेचा किरण आधाराला होता. तरीही बरेच वर्ष काही नवं करावं, घर सजवावं, अंगण फुलवावं अशा इच्छाच उरल्या नव्हत्या. पण दुःखातून सावरणं आणि घर आवरणं हे स्त्रीला जमवावंच लागतं. पुन्हा चैतन्याच्या वाटा माझ्या स्वागतासाठी सज्ज झाल्या. मी त्यावर हळूवार पाऊल टाकत पुढे जाऊ लागले. कुशीतल्या तान्हुलीला पाहत नवं विश्व सजवू लागले. शेजारची सविता म्हणजे बहरलेली लतिकाच. तिलाही हिरवाईची आवड. आपल्या अंगणासारखं इतरांचं अंगणही सुगंधी व्हावं अशी तिची प्रांजळ भावना. जणू तिने हिरवाईचा वसाच हाती घेतला होता. तिच्या दारापुढं मोगरा, जाई, जुई, वेलींचे कितीतरी प्रकार. तशी चमेलीही डोलत होती. येता जाता मला ती खुणवायची. सवितानं मला चमेलीची एक काडी दिली. यावेळी वेल समोरून गच्चीवर चढवावा असं ठरवून ती फांदी समोरच्या अंगणात कंपाऊंडजवळ रोवली. ती लागेल की नाही ही काळजी होतीच, पण एखादं काम मन लावून केलं की ते पूर्णत्वास जातच. तसं या फांदीनंही हिरवी साडी नेसली. पानापानात ती नटली, खुलली, बहरली. माझ्या अंगणात चांदण्या अंथरू लागली. तशी माझ्या मनाच्या खोडांनाही पालवी धरली. चमेलीच्या सुगंधात मन मोहरू लागलं. त्या दिवसात घराची थोडी डागडुजी चालू होती. कंपाऊंडचंही काम करायचं होतं. रंगरंगोटी सुरू होती. चमेलीच्या जवळून काम करणाऱ्या लोकांचं येणं जाणं चालू होतं. मी शाळेत जाताना चमेलीच्या वेलीवर पाय देऊ नका, त्या जागेजवळ काही सामान टाकू नका असं त्या लोकांना बजावून जायचे. पण त्यांचं लक्ष बांधकामावर. बांधकाम करता करता आपल्या पायदळी काहीतरी तुडवलं जातंय याचं त्यांना भानही नव्हतं. माणसाचं असंच असतं. मोठं काम करता करता आपल्या हातून एखादी लहानशी पण अनमोल गोष्ट निसटली हे त्यांना कळत नाही. सतत घाव बसल्याने चमेली दुखावली, पानं सुकू लागली. तरीही काही दिवसांनी पुन्हा पालवेल अशी आशा होती. पण तिच्या मुळावर घाव बसला होता. यातून ती सावरलीच नाही. ती काळी ठिक्कर पडली, वाळून गेली. पुन्हा लावलेल्या चमेलीचा असा अंत झाला. माझं मन तिच्यासारखं करपून जाऊ लागलं. एखाद्या आईच्या डोळ्यासमोर तिच्या लेकराचा अंत नाही नाही, नको. फुलण्याच्या काळात असा कोणाचाही अंत नको. दोन्ही वेळा लावलेली चमेली बहरली खरी, पण आमची अर्ध्यातच साथ सुटली.
चमेलीला माझं घर आवडत नसावं का? की माझ्या हातातच सृजनशीलता नव्हती? मग लावताना कशी रुजली? तिचं आयुष्यच कमी असेल का? पण एखाद्याचं तारुण्यातील जाणं किती वेदना देणारं असतं हे जाणाऱ्याला कळत नाही. जीव लावलेल्या या चमेलीची सोबत काही क्षणांचीच ठरली. तरीही तिच्या बहराच्या कितीतरी आठवणी मी जपल्या. काळाचं घाव देणं चालू असतं आणि त्यावर औषधही काळच बनतो. चमेली आपल्या दारात लावावी हा विचार तुर्तास बाजूला सारला. तरी तिच्या जाण्यानं रिकामी झालेली जागा तशी ओस पडलेली पाहवत नव्हती. समोरील घराबाहेर पांढऱ्या चाफ्याचं झाड होतं. एका रात्री जोराच्या वाऱ्यानं त्याच्या फांद्या तुटल्या. सकाळी त्या फांद्यांमधील एक फांदी त्या रिकाम्या जागी लावली. रिकाम्या जागी योग्य शब्द भरा असा परीक्षेत प्रश्न असतो तसा माझ्या चाफ्याचा पर्याय योग्य ठरला. चमेलीच्या सहवासानं त्या मातीलाही गंध आला होता. तिनं मागून येणाऱ्या चाफ्याची वाट सोपी केली. पण साऱ्यांनाच कुठं असलं करायला जमतं? खाच खळग्यांवरून, काट्याकुट्यावरून जाणाऱ्यानं मागून येणाऱ्यासाठी वाट सोपी केली तर काय बिघडलं? पण तसं न करता ते पुढं चालत जातात, कळत असूनही. पण या मुक्या वेलीने ते जाणलं. मग काय, चाफ्याला रुजायला वेळ लागला नाही. देठाला निमुळती आणि टोकाकडे हृदयाच्या आकारात असलेली पानं आणि इवल्या इवल्या हिरव्या पानांमधून पांढऱ्या फुलांचे सुंदर तुरे दिसायचे. त्यात ही फुलंसुद्धा सुगंधी फुलं. चमेलीची फुलं जणू आकाशातून जमिनीवर उतरलेल्या चांदण्या आणि चाफ्याची फुलं जणू कापसाच्या बोंडातून बाहेर पडणारं पांढरं सोनं. ती चाफ्याची फुलं माझ्याकडे बघून हसू लागली. क्षणात आपल्या निर्माल्यात जमा होणार याची जाणीव असली तरी नव्या उल्हासानं फुलू लागली. चाफ्याला पाहून पद्माताईंची चाफ्याच्या झाडा कविता आठवणार नाही असं कसं होईल? त्यातील काही ओळी खोल रुजलेल्या. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, हसून सजवायचंय ठरलंय ना, कुठे नाही बोलायचं, मनात ठेवायचं, फुलांनी ओंजळ भरलीय ना. तसाच कवी बी यांच्या चाफा बोले ना, चाफा चाले ना, चाफा खंत करी काही केल्या फुले ना या ओळीसुद्धा ओठांवर रुंजी घालू लागल्या. वेगवेगळ्या असलेल्या कविता, पण दोन्हीतही सांगितलेलं मर्म. सगळ्या गोष्टी सांगायलाच हव्यात का? काही अलगूज काळजाच्या शिंपल्यात ठेवावीत. जगाला समजो अथवा न समजो, त्या सुंदर क्षणांना आपण वेचलंय, आपली ओंजळ भरलीये. मग जाणीव असणारा तसाच शोधत जाईल काळजाचा तळ. कधीकधी अबोलपणातही तितकंच बळ. हा चाफा मला आतून हाक देतो.
इकडून साद असतेच की, चाफाच ना की चमेली? चमेली की चाफा? चाफ्याला पाहून चमेलीची आठवण येते, पण देह कुठलाही असो, आत्मा तर तोच सुगंधी करणारा. मनातलं द्वंद्व केव्हाच विरघळून जातं. चमेली चाफ्यात एकरूप झाल्यासारखं वाटतं. द्वैत सारून एकत्वाचा भाव जागतो. त्या चाफ्याच्या पायथ्याला चमेलीला मोक्ष मिळाला. वाटतं जीवनात कुणासाठी तरी असा मोक्ष मिळायला हवा. आपला जन्म सार्थकी लागायला हवा. क्षणभंगूर जीवन असलेली ही फुलं त्यांचा अवघा जन्मच इतरांच्या पायावर अर्पण करतात. नेहमी आपलीच ओंजळ भरून घेता घेता दुसऱ्याची ओंजळ भरता यायला हवी. देण्यातलं सुख सर्वांना मिळायला हवं. या वृक्षवल्लींच्या सानिध्यात माझ्या मनात अशा विचारांचा गंध दरवळत असतो. आता माझ्या चाफ्याच्या, चमेलीच्या अशा गोष्टी वाचून तुमच्याही मनात असेच विचार येत असतील तर त्यांना मुक्त बागडू द्या. त्यातून काही चांगलं घडू द्या. द्वेष मत्सर सोडा राग अन चांगुलपणानं सजवा मनाची बाग.